श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या श्री स्वामी समर्थ ज्योतिष कार्यालय या यूट्यूब चॅनेलवर. आता आपण जाणून घेऊया आजचे पंचांग. आजचे पंचांग दिनांक 2 ऑगस्ट 2025, वार शनिवार, श्रावण शुक्लपक्ष अष्टमी सकाळी 7:24 असून त्यानंतर नवमी असेल. नक्षत्र विशाखा अहोरात्र असेल. शुक्ल योग अहोरात्र असेल. भवकरण सकाळी 7:24 असून त्यानंतर बालवकरण असेल. आजची रास रात्री 11:53 तुला असून त्यानंतर वृश्चिक रास असेल. विशाखा वर्ज्य असल्याने आजचा दिवस चांगला नाही. राहुचाअशुभकाळ सकाळी 9 ते 10:30 असा असेल. शुभम भवतु. मित्रमैत्रिणींनो, दिलेली माहिती आपल्याला आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कुंडलीविषयक आणखी काही मार्गदर्शन हवे असेल तर कृपया डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या इंस्टाग्राम लिंकवर आपलं DM द्या आणि दिलेली माहिती आपल्याला आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.